निवडणूक लढण्यावर खासदार कृपाल तुमाने ठाम असल्याचं कळत आहे. तर रामटेकची जागा आम्हालाच मिळणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. आमच्याकडे मेरिट असल्याच्या या जागा आहेत आणि त्यामुळे मेरिटवरच उमेदवारी दिली जाते असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. तर जागा वाटपावरून कृपाल तुमाने नाराज असल्याची सध्या चर्चा रंगली आहे. त्यांच्याशीच बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी.
आपल्यासोबत खासदार कृपाल तुमाने जे आहे, भाऊ कसं पाहता ज्या पद्धतीने महायुतीचं आहे कुठंतरी जागा किती मिळेल असं, कारण कुठंतरी 10पर्यंत जागा मिळेल अशी चर्चा ऐकायला मिळत आहे.
असं आहे की 2 दिवसापूर्वी ज्या चर्चा झाल्या त्या चर्चा आणि आज कदाचित होऊ शकते, असं काही अजून पक्कं नाही आहे की आजच होईल की उद्या होईल, पण ज्याप्रमाणे आता जी दुसऱ्या फेरीमध्ये होईल त्या फेरीमध्ये संपूर्ण जागेचं वाटप हे तिन्ही पक्षाचं होईल असा आम्हाला विश्वास आहे. शिवसेनेलासुद्धा सन्मानजनक जागा मिळेलच, यात कुठेही शंका नाही आहे. आम्ही आमची मागणी आदरणीय शिंदे साहेबांनी, आदरणीय अमित शाह साहेबांना दिलेली आहे आणि त्यावर ते आणि दोघं आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तिघं बसून त्यावरती निर्णय करतील. असं आहे की मी सांगितलं आम्ही 22ची मागणी केलेली आहे आणि आमच्या मेरिट्स असलेल्या सर्व जागा आहे आणि मेरिट्स असलेल्यांना तिकीट दिल्या जाते, ज्यांना मेरिटच नाही निवडून येणार त्यांना तिकीट दिल्या जात नाही. त्यामुळे निवडून येणाऱ्या लोकांना तिकीट देण्याचं ते नेतृत्व तिघंजणं मिळून ठरवतील. असं आहे, मी आता तुम्हाला सांगितलं की सीट मागण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. प्रत्येकाला वाटते माझा पक्ष मोठा झाला पाहिजे, माझ्या पक्षाचे जास्त खासदार आले पाहिजे, परंतु सर्वांना पाहिजे तसं सर्वच गोष्टी होत नाही. जे काही नेतृत्व ठरवेल ते आम्हाला मान्य असणार आहे.
काय वाटतं आज सकारात्मक चर्चा निघेल, रामटेकची जागा शिंदे गटाला मिळेल दावा?
नक्कीच सकारात्मक चर्चा होईल, यात कुठेही शंका नाही.
Video journalist Saurabh.